आज वड्डीगावच्या उपसरपंच पदाच्या निवडीसाठी उपस्थित वड्डीगावच्या लोकनियुक्त सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार, आमचे मित्र आणि मार्गदर्शक महेंद्रराजे सरकार, या गावच्या ग्रामविकास अधिकारी आणि ज्यांची निवड झाली तर रमेश अण्णा नाईक, माझे सहकारी मित्र आणि भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे सांगली शहर जिल्ह्याचे अध्यक्ष दिगंबर जाधव आणि आपण या वड्डी गावचे सर्व सदस्य आणि कार्यकर्ते बंधू भगिनी, खरं तर वड्डी गावच्या विकासासाठी महेंद्रसिंग राजेंनी खूप मोठा त्याग करून एवढं हे सगळं गाव एकत्र करून जुळून करून हे पॅनल निवडून आणलं आणि एक उच्च शिक्षित सरपंच मला वाटतं सांगली जिल्ह्यातली असणाऱ्या आणि लहान वयाच्या असणाऱ्या यशोधरा राजेंच्या नेतृत्वाखाली वड्डी गावचं काम जोमानं चालू आहे आणि त्याला आपण सगळे सहकारी खूप चांगल्या पद्धतीनं सहकार्य करतायत. रमेश अण्णा तर माझे खूप जुने मित्र आहेत, गेली पंधरा वीस वर्ष आम्ही एकत्रित काम करतोय. रमेश अण्णांची खरंच डेप्युटी म्हणून निवड झाल्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागतही करतोय आणि पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा देतोय. कल्लाप्पा असेल, माझा सहकार्य चंदू अण्णा असेल, सगळेच आपले सहकार्य करतात. तांडा वस्तीतून आपण आपल्याकडे पत्र आले, मॅडम तुमच्याकडे कॉपी आलेली असेल, त्याचे प्रस्ताव लवकर आपण सादर करावेत. म्हणजे या गावाचे छोटं गाव छोटं आहे पण गावापासून असणारे वस्ती आहेत, त्या वस्त्याला जाणाऱ्या रस्त्याची खूप गरज आहे. सरकार मला जेव्हा जेव्हा भेटतील तेव्हा सांगतात की सर आपल्याला गावामध्ये बरंच झालंय पण गावातून ज्या वस्तीवर लोक राहतात त्यांची जाण्यायेण्याची सोय अडचणीच होते, त्यांना गावातून जाणारे वस्ती रस्ते हे जोडणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी मला वाटतं हे आता एक जवळजवळ किती एक कोटी हां एक कोटीपेक्षाही रक्कम जादाची आपल्या या वड्डी गावासाठी तांडा वस्तीतून प्रस्ताव सादर करण्याचे आदेश मंत्री महोदयांचे आपल्याकडे आलेले आहेत. तर त्याप्रमाणे आपण तेही कामं आपण करूया आणि विविध योजनेतून येणारी कामं आपल्या नक्कीच गावामध्ये होतील असं आश्वस्त करतो. येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपण सगळे असं एकजुटीनं आपण भारतीय जनता पार्टीचं काम करूया अशी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.